महाराष्ट्रात पुन्हा एकदा भाषेवरून राजकीय वादंग निर्माण झालंय. महायुती सरकारमधील तीन मोठ्या नेत्यांमध्ये मतभेद स्पष्टपणे दिसून येत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पहिल्याच इयत्तेपासून हिंदी शिकवण्याला पाठिंबा दिला आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या निर्णयाला विरोध दर्शवला आहे. अजित पवार म्हणतात, लहान वयात मुलांवर अतिरिक्त भाषेचा ताण टाकू नये. विद्यार्थ्यांनी प्रथम मराठी भाषेत वाचन आणि लेखन नीट शिकलं पाहिजे. त्यामुळे हिंदी इयत्ता पाचवीपासूनच शिकवावी ही भूमिका घेत त्यांनी मराठीच्या अस्मितेला पाठिंबा दिला आहे. त्यांच्या या भूमिकेवर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ म्हणतात, ही भूमिका योग्य आहे, पण ती मंत्रिमंडळात मांडली असती तर तिचं वजन अधिक वाढलं असतं. म्हणजेच मुद्दा योग्य असला तरी तो योग्य ठिकाणी मांडणं तितकंच गरजेचं आहे. राजकीय वर्तुळात असं बोललं जातं की अजित पवार यांनी ही वेगळी भूमिका घेऊन आपल्या पक्षाच्या प्रागतिक, धर्मनिरपेक्ष आणि मराठी समर्थक प्रतिमेला बळकटी दिली आहे. महाराष्ट्रात हिंदी लादण्याच्या विरोधात जनभावना वाढत आहे आणि त्याची झळ अजित पवार यांच्या पक्षाला बसू नये म्हणून त्यांनी हा पवित्रा घेतल्याचंही सांगितलं जातं. तर एकीकडे सरकार हिंदीला प्रोत्साहन देत आहे आणि दुसरीकडे अजित पवार मराठीसाठी उभे आहेत. शिक्षणात मातृभाषेला अग्रक्रम द्यावा की राष्ट्रीय भाषेला, हा प्रश्न आता जनतेच्या न्यायालयात आहे.